मैत्री म्हणजे विश्वास, आधार. पण नागपुरात घडलेल्या एका भयानक घटनेत मित्रच शत्रू बनले. फक्त 300 रुपयाच्या टी शर्टच्या वादावरून एका तरुणाचा त्याच्या मद्यधुंद मित्रांनीच खून केला. नमस्कार, तुम्ही पाहताय Pahila Number. पाहुयात या घटनेविषयी सविस्तर. नागपूरमधील 25 वर्षीय सूरज आणि त्याचे 3 मित्र एका हॉटेलमध्ये बसले होते. दारूच्या नशेत असताना त्यांच्यात एका साध्या गोष्टीवरून वाद झाला, ती म्हणजे टी शर्टची किंमत फक्त 300 रुपये. दारूच्या नशेत असलेले त्याचे मित्र चिडले. सूरजने टी शर्टसाठी पैसे द्यायला नकार दिला आणि हा साधा वाद हळूहळू हातापायीवर गेला. एका मित्राने चाकू बाहेर काढला आणि काही सेकंदातच सूरजच्या छातीत वार केला. सूरजने पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या मित्रांनी त्याला खेचून पुन्हा पुन्हा चाकूने वार केला आणि काही क्षणातच त्याचा प्राण गेला. घटनेनंतर आरोपी तिथून फरार झाले, पण पोलिसांनी लगेचच तपास सुरू केला आणि काही तासातच तिघांना अटक केली. पोलीस तपासात धक्कादायक माहिती समोर आली. या आरोपींनी केवळ टी शर्ट वरूनच नाही, तर जुन्या भांडणाचा सूड म्हणून हा खून केला असावा. आता त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. एका क्षुल्लक कारणावरून घडलेला हा खून समाजासाठी एक गंभीर इशारा. नशा आणि क्रोध यामुळे माणूस कसा आपला सुजाणपणा गमावतो. या प्रकरणात दोषींना कठोर शिक्षा होईल का? तुमचं मत काय हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.